नमस्कार, मी यामिनी. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी आणि माझे हसबंड निघालो आहोत थोडं फिरायला आणि आमचं डेस्टिनेशन आहे Hadshi मधलं सुंदर विठ्ठल रखुमाईचं मंदिर. रस्त्यातील हवामान खूप छान झालेलं आणि वातावरण देखील खूप सुंदर होतं आणि आजूबाजूला हिरवळ आणि मध्ये थोडा थोडा पाऊस देखील येत होता आणि एकदम निसर्गाच्या सानिध्यात जाण्याची मजा काही वेगळीच असते. तर तुम्ही बघू शकतात की डोंगर आणि इथे शेत देखील आहेत. खूप छान वाटत आहे वातावरण आणि व्ह्यू देखील खूप अप्रतिम होता. तर आम्ही आता इथे 10 ते 15 मिनिटात मंदिरात पोहोचणारच आहोत. तर फायनली आम्ही येऊन पोचलेलो आहोत मंदिरात. तर हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे आणि शांत प्रसन्न वातावरणासाठी देखील ओळखलं जातं. आणि हे मंदिर पुण्यापासून सुमारे 30 ते 40 किलोमीटर अंतरावर आहे आणि पौडजवळ आहे. आणि हे मंदिर प्रसिद्ध उद्योगपती श्री बाबा कल्याणी यांनी बांधलेलं आहे. आणि मंदिराचं नाव पांडुरंग क्षेत्रसुद्धा ओळखलं जातं. आणि इथे सुंदर विठ्ठल रखुमाई, साईबाबा आणि गणपतीची मंदिरे देखील आहेत. तर इथे बघू शकतात तुम्ही की खूप छान अशी हिरवळ आहे. तर पुढेच मंदिर आहे आणि इकडे लहान मुलांना ॲक्टिव्हिटीसाठी देखील आहे. खूप छान आहे. इकडे आम्ही गेलेलो नाही कारण की खूप मध्ये मध्ये पाऊस येत होता. मग दर्शन घेतलं आणि नंतर लगेच निघालो कारण की पाऊस येत होता. आणि मंदिराच्या आजूबाजूला इतकी सुंदर हिरवळ आहे ना, तर खूप छान वाटतं, मन अगदी प्रसन्न होऊन जातं. आणि इथे एक छोटे छोटे लेक देखील आहेत, बोटिंग देखील करता येते, पण पावसामुळे ते आम्हाला बोटिंग वगैरे करणं काही शक्य नाही झालं. आणि आजूबाजूला चालायला खूप छान आहे आणि खूप छान वाटतं.
तर असं होतं आमचं Hadshi विठ्ठल रखुमाई मंदिर दर्शन. तर खरंच जो कोणी पुण्याजवळ कुठे शांत, सुंदर आणि धार्मिक ठिकाण शोधत असेल त्यांनी नक्की इथे एकदा यावं. आणि जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आता आम्ही निघ.